याच्यात कासव आहेत. हे बघ मच्छी बघ
खूप मस्त आहेत. बिस्किट टाकले का येतात बिस्किट ना.
शे, हे बघा कासव जाम म्हणजे जाम मच्छी. बघ कसल्या मोठ्या मोठ्या. कुठल्या? हां काय आहे? साती आसरा देवी. गाईज आता तुझा यो तोंड घ्यायला पाहिजे होता. नॉनव्हेजवाल्यांसाठी चिकन, ही बघा व्हेजवाली. बघू तोंड.
पकोडे बनवले आहेत रे चिकनचं.
आता इथं बनवायची तयार चालली. काय काय इथं हे करताय, कॉफी ठेवलंय. मम्मी इथं काय मग पडतात ना, शेंगा उकडा ठेवलंय. इथं भजी काढायची चाललंय. इथं बटाट्याची भजी बनवायची म्हणजे इथं बटाट्याची भजी चालू आहे. इथं हे मिक्सर रेडी आहे, पण सगळं काम करते म्हणजे. आणि इथं भजी मम्मी वाढतोय, पप्पा इथं. हा लगेच. So hey guys, welcome back to our channel. So this is ASHRAIKENI. Babaji. So guys, आज जसं की मी मागच्या ब्लॉगमध्ये बोलले, आपण चाललोय कुठेतरी फिरायला आणि त्याचीच मीटिंग पण झाली. सो आज चाललोय आम्ही. आज आहे सॅटर्डे, तारीख काय आहे?
आजची मस्त.
सहा. सो आणि आजच आम आम्ही दुपारी चाललोय आणि आजच आमची स्कूलमध्ये पी टी एम पण आहे. बघा आमची स्कूल.
पकड ग, ही पकड नालायक जा.
आम्ही गेलो नाही मीटिंगला, का सांग कारण आहे काय?
माहिती ये ना जरा, ये ना, दिस ना. मला तर उलट चांगलं आहे बाबा, मी कोणत्या तरी व्हिडिओ मध्ये दिसते म्हणून.
को पैसा बर्बाद.
सो आम्ही आज पी टी एमला गेलो नाही कारण आम्ही युनिफॉर्म घातला नाही. आणि वरती जाऊन सपना टीचर काय बोलले असत्या,
मग बाबा काय
ब्लॉग बघतोय आमची सपना टीचर.
हो ए बाबा एडिट कर.
मग सो अशा प्रकारे आम्ही गेलो नाही आणि आम्ही आता फिरतोय ग्राउंडमध्ये. अजून गाईज आता बघा कोण कोण आले. मगाशी फक्त जिया आणि स्पर्शिका होती, आता मनस्वी आहे, हर्ष आहे, अश्मी आहे. ए अश्मीचा भाऊस. अरे आई तरी करा. त्या प्रकारे आम्हीच आहोत. आता आम्ही चाललो परत राऊंड मारायला. चल.
अशा प्रकारे
So hey guys, welcome back to our channel. So this ASHRAIKENI. पण मी ब्लॉग स्टार्ट केला ऑलरेडी, सॉरी. सो जसं की आपण संध्या सकाळी गेलो मीटिंगला, आलो म्हणजे खूप वेळ झाला आणि आता आम्ही निघलो जायला. एक मिनिट. आणि आता अरे कॅमेऱ्यात झुप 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 येते नुसतं, तरी पण मी सांगते फॉर्टी फॉर्टीन थर्टी सेवन म्हणजे टू थर्टी सेवन झालेत, अडीच वाजून गेलेत. बाळा आपलम चपलम घे. येस, सो माझा फुल लुक मी तुम्हाला दाखवतो नंतर. आपण आता चाललो आहे दरवेळेस म्हणजे आम्ही फुल फॅमिलीसोबत चाललो आहे. जर तुम्ही गेस केलं असेल तर नक्की कमेंट करून सांगा आम्ही कुठे चाललो आहे. आणि जसा मागच्या वेळेस आपण दिवाळीत गेलतो पाच सहा दिवस कोल्हापूर वगैरे सगळीकडे, तेव्हा आपण बस केली होती. सो आता पण आपण बस केले. सो तुम्ही गेस करूच शकता कोण कोण चाललो आहे. मागच्या वेळेसचे सगळे मेंबर्स आहेत आपल्यासोबत आत्ता. सो येस, चला पुढे म्हणजे दाखव सॉरी मी दाखवते तुम्हाला आता जाऊन. आज मागच्या वेळेस पण आत्याच्या इथंच बस थांबवली, म्हणजे बस बोलवलेली. सो तिथेच आम्ही आता पण बस जी आहे ती बोलवलीशी. सो येस, आम्ही चाललो आहे आता तिथे. हां, मी दिसत फुल लुक नाही दाखवत आहे माझा, मला बघू मम्मीला सांगून मी दाखवते तुम्हाला. आणि यावेळेस वरती पण आम्ही रील्स बनवणार आहोत. सो येस, आणि इथं खाऊ घ्यायचं चालू आहे.
किती
दहा द्या दहा चॉकलेटही समजा आमचं जेवण म्हणजे सगळ्यांनाच घ्यायला सांगितलं. फुल लुक आता आपण चाललोय, आलोय आता इथं. इथं बघा आमचं सामान. आकाशाचा जरा सामानात नको दाखवू. अजून बाहेरचा पण दाखव. ताईसा पण आलाय वाटतं, येतील. हो, हे बघा आमचा खंडीभर सामान.
प्रभु हे प्रभु, जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या
असं दिसतंय ते कमेंट करून सांगा. रील्स बनवायचं बोलतोय मम्मीला, आमची मम्मी काय ऐकतच नाही. बघा आमची वृष्णी. सो थांबा वहिनी. सो ही बघा वृष्णी कसं झालंय.
बोनविटा खातोय.
ए इकडे बघ, असून दे.
चिंगम पाहिजे चिंगम.
सो गाईज, आता आमची बस आलेली आहे आणि आता आमचं अर्ध्याच्या जास्त सामान म्हणजे पूर्ण सामान ठेवून झालं, तरी अजून यो पुढं स्टॉलच आहे.
आमचा ब्लँकेटचा ब्लँकेटचा गोण ठेवा तो आमचा.
हो.
अरे नाही बस.
सो आता आमची बस आली आणि आम्ही चाललोय आता बस मध्ये. चलो काय बोला त्या.
बाई काय
गाईज आता आम्ही निघलोय. आमची एक गाडी आहे माग का पुढं काय?
एकटीच जाते मावशी.
ए गाडी माग आहे का पुढं आहे? गाडी माग आहे ना? कुठं आहे?
गाडी गेली तिकडे.
त्या साईडशी
ए मावशी, काय गाडी पाटणे गेली काय? मावशी काय ग, गाडी पाटणे गेली?
आमची गाडी गेली वाटतं पुढं. स्कॉर्पिओ आहे एक आणि बस. नंतर आम्ही प्लेसेस चेंज करू. चला आता आपला सफर स्टार्ट. सो गाईज आता आम्ही थांबलोय टाक्याच्या वाडीला. आमच्या वृष्णीचं काय करायचं आहे ते काय माझे नारळ बिरल फोडायला आलोय.
पार्ल्याला जायच्या आधी टाक्या देवीला पण मान द्यावा लागतो.
सो येस, त्यासाठी आम्ही आलो.
मामा येऊन बसले
मम्मी मम्मी मम्मी, हिला आवाजच जाणार नाही. पप्पा आमचं येऊन बसले इथं आधीच.
आधीच.
कोई आहे ना पहिले आपण मागे इथे एकदा जेवण जेवण पण गेलता ना इथं.
हेच मला आठवत नाही, मला कोणतरी बोलले
एक अरे हो, एकदा हे नव्हता तेव्हा, हे हे हो खरंच नव्हता.
पण आपण कधी आलो ते विचार.
आलतो आपण मागं तेव्हा सगळ्यांनी इथं जाऊ सगळी होती तेव्हा आपण.
तुला करायचं शूट चल तळा वगैरे बघू.
काय
तळ्यात नको मासे तुम्ही ना बिस्किट बिस्किट टाकायला.
हम्म चला. सो गाईज आम्ही आता थांबलो टाकीच्या देवी. ह्याच्यात कासव आहेत. ते बघ मच्छी बघ कसली मोठी आहे.
तर खूप मासे आहेत. बिस्किट टाकले कशी वर येतात. बिस्किट नाही आणलं वाटतं अनिशाने.
शे ते बघा कासव जाम म्हणजे जाम मच्छी आहे. ते बघ कसल्या मोठ्या मोठ्या.
या सात्यासरा देवी आहेत,
कुठल्या?
छोट्या छोट्या आहेत ना,
हा काय आहेत?
सात्यासरा देवी आहेत ना.
साती आसरा देवी.
बिस्किट नाही आणलंय मी.
त्या बघ कसले मोठे मोठे मासे आहेत आणि ते जाम कासव आहेत. हे बघा हे बघा मस्त कासव. आली र बिचारी दादा.
मंदिर होतं ते वाटतं.
हम्म मंदिर तिथं.
गाईज, आता आम्ही पोचलो इथं आणि इथं आम्ही एक विला बुक केलाय. सो मी तुम्हाला आता दाखवते. सो हा आहे हॉल विथ डायनिंग टेबल. त्याच्यानंतर किचन. काय देऊ तुम्हाला, काय देऊ? हो, लगेच लगेच लगेच. त्याच्यानंतर हा एक बेडरूम आणि आमची वृष्णी उठली. बाबू लुचनी उठी ग. विसरलो विसरलो. हा एक बेडरूम आहे. वरती पण आहे काहीतरी, बघू, चला बघून येऊया. वरचा ओपन आहे, ओपन आहे दादा. ए ए सुजली, वरचा उघड आहे का? जा ना जा ना जा ना. ती बा आमची माणसं सामान चढवताना विथ दिस ही जाऊन दे. वरचा भेटला का मी तुम्हाला, म्हणजे जर वरचा आधी शोधेल मी. ओपन आहे का नाही मला? हे बा आमच्या आत्या पाल्यात बसले. हा वरती म्हणजे हे काय नाही. चलो सीधा चलो सीधा चलो सीधा चलो चलो. वाव, ही पण रूम लॉक केली रे, सगळं लॉक करून ठेवलं. बघू हा, हे आपण विचारू काहीतरी. आमचा म्हणजे एकदम बाहेरच्या साईडला आहे हा विला ती. आणि हा मेन म्हणजे तुम्ही याच्या आधी एक क्लिप बघितली असेल की येस आम्ही आलोय कारल्याला, एकविराला आलोय. सो येस आम्ही त्यात एकविरालाच हा विला पण बुक केला आणि हा विला तुम्ही आता बघितला, असं वाटलं ते कमेंट करून सांगा. सो येस आता आम्ही म्हणजे आमचा विला हा बाहेरच आहे, बाहेरच्या साईडला. वरती जायला अजून आम्हाला जाम म्हणजे जाम म्हणजे जाम चालायला लागेल, तरी आम्ही जेवढा पॉसिबल येईल तेवढा गाडी घेऊन जाऊ. सो चाल जाऊ. चला, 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 ओय, पाऊस पडतोय. आता इथं बनवायची तयारी चालले. काय काय इथं हे करतोय, कॉफी ठेवलंय. मम्मी इथं काय आहे? मके उकडतात ना, शेंगा उकडत ठेवल्यात. इथं भजी काढायचे चाललंय. इथं बटाट्याची भजी बनवायची म्हणजे एशी.
इथं बटाट्याची भजी चालू आहे. इथं हे मिक्सर रेडी आहे.
मग हे मी कधी दिसतच नाही व्लॉग मध्ये.
पण सगळा काम करते माझी मम्मी ना मम्मी. आणि इथं भजी मम्मी काढतय, पप्पा इथं. हा लगेच सपाट. ही बघ इथं चिकन पकोडे बनवायचे चाललंय. हाय कर हाय कर. प्रकारे आता बनवा बनवायची सुरुवात झालेली आहे. म्हणजे शनिवारच्या अर्धी व्हेज आहेत, आम्ही नॉनव्हेज, म्हणजे मम्मी बिम्मी सगळ्या व्हेज आहेत. ये वृष्णी लचनी माझी पिंड
बाबा बर्फ घ्या, तुम्ही घेतला नाही.
काय आता काहीतरी बोल.
थर्मास घ्या. काय बोलू?
नाही
हाय गाईज, आता आम्ही कारलेला आलेलो आहे. आता सगळं आता आम्ही मजा करतो सर्व.
<laughs>
कैसी अपमानजनक बातें कर रहा है लड़का ये, अश्लील।
सो अशा प्रकारे इथं बसला भारी झालाय. कॅमेरा तेवढा नीट येत नाही आहे पण कडक मौसम झालाय. आणि अशा प्रकारे आता मग पप्पा पकोडे बनवणार आहे, चिकन पकोडे with boneless chicken for non veg. म्हणजे आज जे ज्या लोक आज भाजी नाही खाणार आहेत, जे लोक आज नॉनव्हेज खाणार आहेत शनिवारचा, आणि जे लोक व्हेज खाणार आहेत त्यांच्यासाठी भजी तर आहेच, नॉनव्हेजवाल्यांसाठी पण आहे भजी, म्हणजे आमच्यासाठी पण आहे भजी, आमच्यासाठी चिकन पण आहे.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
आणि काहीतरी बोलून गेला सर, शायनिंग मारते. हे? चल चल. कसली शायनिंग मारते बा आरशासमोर. गाईज आता म- तुझा यो तोंड घ्यायला पाहिजे होता. नॉनव्हेजवाल्यांसाठी चिकन, ही बघा व्हेजवाली. बघू तोंड.
हाय गाय, पकोडे बनवले आहेत रे चिकनचं.
व्हेजवाली माणसा तू आत्ताच भज्या खाऊन गेले. तू पण ना. आम्ही भजी पण खाल्ले हे पण. अय व्हेज का नॉनव्हेज? चल खायला चलो. आता द्या ना, आता कोण नाही देत.
सो गाईज, जर तुम्हाला आमच्या अशा सगळ्यांच्या डान्सच्या जर व्हिडिओ बघायचे असतील तर माझ्या इन्स्टा पेजला फॉलो करा, कारण मी सगळ्या त्या इन्स्टावर टाकल्यात आणि मला कमेंट करा. कारण मी या ब्लॉगमध्ये नाही टाकत आहे कारण कॉपीराईट येतो आहे. सो त्यामुळे जर तुम्हाला अजून बघायचे असतील तर माझ्या इन्स्टा पेजवर बघा. गाईज, आता सगळी झोपणार आहेत. बाबा मुन्नाबाई, भाऊ, ए अण्णा, अनिश दादा, अरे अनिश दादा टकलू छापावटोय ना अन्ना. इधर इन हम लोग की फॅमिली, पप्पा, बाळा, मम्मी, वहिनी. नील कुठं आहे? नील छुप गया. नील दादा. एक फॅमिली, एक फॅमिली. <laughs> पण मी जाणार आहे आतमध्ये झोपायला. ही बघा आत्या, आत्या, ताई, हर्षित आणि विधी झोपा. इथं आम्ही थांब जराशी. इथं डॉलताई, सुष्मिताई, मी खाली झोपणार आहे. आत्या वृष्णी झोपली आणि सोनताई तिथं झोपणार आहे. जी जिथं जिथं झोपणार आहे ते मी तुम्हाला सगळ्यांना सांगितलं. अजून जी मेंबर गेलेत खाली त्यांचा बघू नंतर, दाखवला तर दाखवेन, नाही तर नाही दाखवणार. हां, सो आता आम्ही मेहंदी काढतो. आले खातावर काढून आली, आता एक काढतोय. वृष्णीच्या लग्नाला नाही का, वृष्णीचे कारल्याला. आणि मी माझी बघा, जर चांगली दिसली तरच कमेंट करा, नाही तर नका करू. ही बघा, हिनी काढली, हिनी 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 काढली माझी मेहंदी, हिनी फिन कम्प्लीट. सो चला आता सगळी झोपतात, आपण भेटू उद्या. जर आधीमध्ये काय झालं तर नक्की भेटू, नाही तर मग डायरेक्ट उद्या भेटू. Bye bye.